नमस्कार, Max Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या आठवड्याभरापासून आपण जर पाहिलं तर पावसानं मोठ्या प्रमाणात जोर पकडला आहे. याचाच परिणाम हा मुंबईच्या लोकल सेवेवर देखील झाला. काल रविवारी काही प्रमाणात लोकल सेवा ही विस्कळीत झाली होती. त्यानंतर आज सोमवारीही लोकल सेवा ही विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. आज सकाळी जेव्हा मुंबईकडे मोठ्या प्रमाणात चाकरमानी हे जात असतात तेव्हा ही लोकल सेवा एक ते दीड तास ही ठप्प झाली होती आणि मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लोकलही ठप्प झाल्या होत्या. याचा दुसरा परिणाम म्हणजे हे छोटे छोटे ओढे, नद्या ज्या आहेत त्या आता प्रवाहित झाल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या मुंब्रा स्टेशन परिसरात आहे आणि मुंब्रादेवी परिसरातली ही जी डोंगर रांग आहे या डोंगर रांगेत छोटे मोठे धबधबे आहेत जे आता प्रवाहित झाल्याचं पाहायला मिळत आहेत आणि या धबधब्यांवर तरुण मोठ्या प्रमाणात गर्दीही करत आहेत. तो भाई बताओ, क्या घूमने के लिए आए थे?
हाँ भाई, घूमने के लिए आए थे.
हाँ.
बस ये नज़दीक ही रहते, दीवा में रहते.
हाँ.
थोड़ा थोड़ा चालू हमारे जो इतने सारे लोग हैं ना यहाँ पे, सब सब चाल में रहते हैं हम लोग.
हाँ.
तो प्लान किया आज सबका छुट्टी था तो हम लोग आ गए यहाँ पे घूमने के लिए.
अच्छा. अच्छा, ट्रेन भी लेट थी आज, ट्रेन मिली क्या?
हाँ, ट्रेन तो थी ठीक ठाक ही, ट्रेन का कोई इशू नहीं था.
हाँ.
हम तो यही रहता, फिर फटाक से जल्दी से आ गए.
हाँ. तो अच्छा, फिसल फिसल गए तो यहाँ से फिसलन बहुत है.
पर ऊपर का भाई नदी, एक लड़का था मुंब्रा का, इधर ही था, बाजू का था, वो लड़का फिसल गया था ऊपर.
हम्म
मैंने मतलब ऊपर ही गिरा, हम लोग उसको पकड़ लिए, नहीं तो नीचे ही जाता था सीधा.
हम्म
फिसलने का ये
बहुत ज़्यादा दुर्घटनाएं भी घटती है. अभी रिसेंट में देखा तो लोनावाला में एक पूरा परिवार ही बह गया.
इसी के लिए को सरकार हर जगह पे पुलिस अभी बंद कर दी है, हर जगह टाइम पे नहाने के लिए बच्चों के लिए.
मतलब यहाँ से पानी आ रहा है वो दिख रहा है अपने को, लेकिन ऊपर कितनी बारिश हो रही है, आगे जहाँ से पानी शुरू होता है वहाँ पे कितनी बारिश गिरी है वो अपने को पता नहीं चलता, लेकिन अचानक से पानी बढ़ जाता है तो इसमें बहुत खतरा भी होता है और मौत भी हो जाती है. अभी रिसेंट में कुछ घटनाएं भी हुई है.
मैंने अभी थोड़े देर पहले ऊपर चढ़ रहा था तो वहाँ पे एक लड़का था जो कि काफ़ी फ्लैट जगह था, वो काफ़ी ऊपर से वो डांस कर रहा था और अचानक से वो नीचे गिर गया.
हम्म, हम्म, हम्म.
उसकी किस्मत अच्छी थी कि नीचे कुछ लोग थे जिनके ऊपर वो गिरा और अच्छी खासे वो बच गया भाई.
आपल्यासोबत एक काका पण आहे. काका, कुठे गेले ते?
मी वरती गेलेलो, छानपैकी अं, धबधबा आहे मस्तपैकी, हा चांगला धबधबा, फक्त घसरण्याची भीती आहे लोकांना.
हा अच्छा. हां.
फक्त लोकांनी काय करावं की जे घसरण आहे त्याच्यावरती जाऊ नये.
हम्म. हां.
वरती पण छान आहे आणि सुरक्षित आहे एकदम धबधबा, काय प्रॉब्लेम नाहीये.
हां. हां. पण मग जर समजा तिकडनं एखादा जर माणूस पडला तर तो म्हणजे खूप लागू शकतो त्याला, नाहीतर मग त्याचे मृत्यू पण होऊ शकतो.
लागू शकतो, मृत्यू पण होऊ शकतो, पण काळजीपूर्वक ही जी मुलं आहेत ना सगळी, ही काळजीपूर्वक सगळं करतायत.
हम्म. हम्म.
आणि काय दारू वगैरे इथे काय नाही, काय नाही, काय नाही, सगळी मुलं छान आहेत. त्यासाठी व्हिडिओ काढत होतो, कारण की हा म- म्हणजे लोणावळा न जाता किंवा कर्जत न जाता, खोपोली न जाता हा जवळचा धबधबा आहे.
हां. हम्म.
आणि इथे प्रशासनाने, माझ्या मते प्रशासनाने इथे काही ना काहीतरी ना अशी अ, चांगल्या प्रकारे इथे योजना करावी, पोलीस ठेवावे किंवा काय ठेवावे आणि त्याप्रमाणे कोण असं दारू वगैरे पिणार नाही, फॅमिलीला इथं येऊन द्यावे.
हां. हम्म. हम्म.
मी तर आता मला माहिती नाही तुम्ही कुठले आहेत, पण इथले आव्हाड साहेब आहेत, जितेंद्र आव्हाड हे खूप चांगले आमदार आहेत.
हम्म. हम्म.
मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या इथे म्हणजे पर्यटकांसाठी चांगलं असं अ, काहीतरी बनवावं, जेणेकरून पर्यटक ह्या अ, धबधब्याचा आस्वाद घेतील, दुसरीकडे कुठे जाणार नाहीत.
हम्म. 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 हम्म.
आणि तुम्ही इथे बघितलं तर हा पूर्ण डोंगरच धबधब्याने व्या- व्यापलेला आहे.
पावसाळ्यात अनेक कुटुंब किंवा तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात पाऊस एन्जॉय करण्यासाठी बाहेर पडत असतात आणि यासारख्या धबधबे किंवा नाले यासारख्या ठिकाणी जमून ते पावसाची मजा लुटत असतात. मात्र एन्जॉयमेंट बरोबरच सुरक्षेच्या दृष्टीनं काळजी घेण्याची आवश्यकता आहे. Maharashtra त पावसामुळे घडलेल्या दुर्घटना या Maharashtra ला नवीन नाहीयेत. त्यानंतर इथले स्थानिक नागरिक एखादा पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी इथले स्थानिक नागरिक आता करताना दिसत आहे. कॅमेरा पर्सन अमित सिंग, सागर गोडे, MaxMaharashtra, Thane.